हाय हॅलो नमस्कार, मी सोनाली, तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ ताईंनो, सगळ्याजणी कशा आहात? चांगल्या आहात ना? तर आज मी माझ्या पहिल्या ब्लॉगची सुरुवात करत आहे. तर सगळ्याजणी मला माझ्या सगळ्याजणीचे आशीर्वाद माझ्या पाठीमागे राहो हीच म मी प्रार्थना करत आहे. तर चला मग आज वैभवलक्ष्मी व्रताची मांडणी कशी करते मी ते तुम्हाला दाखवते. मी सकाळी सकाळी फुले तोडून आणली व बाहेरची पूजा करून घेतली तुळशीची. त्यानंतर घरामध्ये येऊन चौकटीचे हळदी लेपन करून घेतले. हळदीने लेपन करून घेतल्यानंतर मग नंतर मी माझ्या घरातली मांडणी करत असते. आणि आज पाऊस खूप आला होता, त्यामुळे मला थोडा उशीर झाला. आणि सगळी चौकटीची पूजा वगैरे, रांगोळी, फुलं, दिवा सर्व काही केल्यानंतर मग दिवा, अगरबत्ती सर्व काही केल्यानंतर मी घरामध्ये माझ्या वैभवलक्ष्मी व्रताची उद्या वैभवलक्ष्मी व्रताची मांडणी सुरू केली. चला तर मग कशी करते मी ते आपण बघूया. तर आज माझा उपवासच असतो आणि मी बाहेरची सर्वांची तयारी सर्व काही कामं आटोपल्यानंतर आज इथे वैभवलक्ष्मी व्रताची मांडणी करत आहे. तर चला ते बघू आपण मी कशा प्रकारे करते आहे. पहिले एक चौरंग मांडायचा, त्याच्यावर लाल कपडा अंथरून घ्यायचा, त्याच्यावर तांदळाची छान एक स्वस्तिक काढून घेतले, स्वस्तिक आणि बाजूला तांदूळ टाकले, त्याच्यावर मी मंगल कळस मांडणार आहे. आणि माझ्याकडे देवीची मूर्तीच आहे, त्याच्यामुळं मी काय वैभवलक्ष्मीचं काही कोणतं मुकुट वगैरे लावून असं काही तयारी केली नाही आहे. आणि चला तर वैभवलक्ष्मी व्रताला खरं तर तांब्याच असतो आणि तांब्यावर वाटी असते, त्यामुळे त्याला नारळ वगैरे नसते. तर मी माझी जी मूर्ती आहे महालक्ष्मीची ती मांडून मी माझी पूजा चालू करते. तर एक तांब्यामध्ये पाणी भरून घेतलं, त्याच्यावरती मी स्वस्तिक काढून घेणार आहे. पहिले स्वस्तिक काढल्यानंतर त्या तांब्यामध्ये हळद कुंकू, एक रुपये, सुपारी व फुले वाहून कळसाची स्थापना करणार आहे. आणि आज मला काही पावसामुळे बाहेर जाता नाही आले, त्यामुळे मी आंबे दारामध्ये आंब्याचे पानं होते तेच घेतले, तेही चालतात वैभवलक्ष्मी व्रताला. आणि मग लक्ष्मीची मूर्ती स्थापन केली आणि त्याच्यामध्ये पानं वगैरे लावून छान आपला गडवा, आपला जो तांब्या आहे तो सजवून घेतला.
आणि मग त्याच्यानंतर महालक्ष्मीला मी सकाळीच फुलं आणून हार करून ठेवले होते, ते हार वगैरे घालून घेते आणि नंतर मग समोरची मांडणी करते आहे. इकडे बाजूला माझे मिस्टर बसलेले होते, तेही जवळ बसून माझी पूजा पाहत होते. आज पाऊस असल्यामुळे तेही दुकानावर काही गेले नव्हते आणि माझा पहिला ब्लॉग शूट होतो म्हणल्यावर इतके शु आजच्या दिवसासारखा दुसरा शुभ दिवसच नाही, त्यामुळे मी आजच्या दिवशी पहिला ब्लॉग टाकायचे ठरवले आहे. मला खात्री आहे की तुम्हाला सर्वांना माझा ब्लॉग आवडतील आणि तुमचा असाच सपोर्ट माझ्या मागे राहील हीच मी कामना करते. तर चला मग पानं वगैरे ठेवल्यानंतर कळसा कळसामध्ये वाटी ठेवायची आहे. त्यात सुपारी एक रुपये टाकून फूल वगैरे टाकले मी आणि त्या कळसावर वाटी ठेवून देते. समोर ओटीचं सामान ठेवायचं आहे, तर सर्व ओटीचं सामान मी समोर मांडून घेतलं, सुपारी वगैरे, आणि ती वाटी त्याच्यामध्ये ठेवून एक सुपारी आणि एक चांदीचा शिक्का ठेवला होता. आणि मग हळदी कुंकू लावून पुन्हा त्याची पूजा करून घेतली, देवीची पूजा करून घेतली. असं महालक्ष्मीला हळदी कुंकू वाहून लाल फुलं वगैरे तर वाहून मी देवीची पूजा करून घेतली. मग त्याच्यानंतर मी बाकी सर्व समई मांडून समईची पूजा करत असते मी. समईची पूजा केली पाहिजे. दिवा आपण जो दिवा लावतो तो अखंड राहावा व महालक्ष्मीसाठी आपण जो पण दिवा लावतो त्याची पूजा केली पाहिजे आणि नंतरच आपलं सर्व काम सुरू केलं पाहिजे. तर मग दिवा लावून घेतला, त्याला थोडंसं फुलं वगैरे लावून सजवून घेते मी. आणि मग त्यानंतर दिवा प्रज्वलित करून घेतला होता. तर आणि प्रज्वलित करून पुस्तक वगैरे महालक्ष्मीच्या फोटो जे पुस्तक आहे त्याच्या मागे ना श्रीयंत्र आहे, त्या श्रीयंत्राला हळद कुंकू लावून पूजा करायची. आणि जेव्हा आपण पोथी वाचतो त्यावेळेस पूर्ण आपल्या महालक्ष्मीच्या समोर समोरच्या साईडने जे फोटो दिले त्याची हळद कुंकू लावून पूजा करून घ्यायची आणि त्यानंतर कहाणी वाचायची. कहाणी वाचल्यानंतर आरती करायची, नैवेद्य दाखवायचा आणि अशा प्रकारे माझी पूजा पूर्ण होते आज. धन्यवाद. माझा ब्लॉग इथे.